शारीरिक संबंध ठेवणं हे वैवाहिक जीवनातील महत्त्वाची आणि सामान्य बाब आहे. पण हा विषय भारतात अजूनही हळू आवाजात आणि चोरून बोलण्याचा विषय आहे. याबाबत लोकांमध्ये अनेक गैरसमज किंवा संभ्रमही आहेत. लोकांना याबाबत बोलायचं नसतं. आपल्या देशात शारीरिक संबंध ठेवणं जमतं, पण त्यावर बोलणं जमत नाही. त्यामुळेच अनेकांना लैंगिक जीवनात अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. तसेच तर वैवाहिक जीवनात शारीरिक संबंध न ठेवणाऱ्या लोकांमध्ये नेहमीच शारीरिक आणि मानसिक रूपाने बदल बघायला मिळतात. चला तर मग जाणून घेऊयात की जे लोक शारीरिक संबंध ठेवत नाहीत त्यांच्यावर काय प्रभाव पडतो. वैवाहिक जीवनात कपल्सना आपलं नातं मजबूत करण्यासाठी नियमितपणे शारीरिक संबंध ठेवावा लागतो. दोघांच्याही संमतीने नियमितपणे शारीरिक संबंध ठेवले तर दोघांची जवळीकता वाढते, नातं मजबूत होतं. भावनात्मकरित्या तुम्ही तुमच्या पार्टनरजवळ अधिक राहता. जेव्हा तुम्ही अनेक दिवस शारीरिक संबंध ठेवत नाही तर काय होतं? काही लोकांचे त्यांच्या पार्टनरसोबतचे संबंध तणावपूर्ण असतात. ते एकमेकांशी जुळलेले आहेत असा विचार करणं बंद करतात. हे सगळ्यांसोबत होतं असं नाही, कारण काही लोकांना हे मान्य नसतं की केवळ शारीरिक संबंध ठेवल्यानेच रिलेशनशिप चांगलं होतं. शारीरिक संबंध ठेवल्याने शरीरात एंडोर्फिन आणि ऑक्सिटोसिन हार्मोन रिलीज होतात. हे न्यूरोकेमिकल्स चिंता किंवा तणावाची स्थिती निर्माण होण्यास रोखतात. तेच ऑक्सिटोसिनमुळे तुम्हाला चांगली झोप येते. जर तुम्ही नियमितपणे शारीरिक संबंध ठेवत नसाल तर तुमचं शरीर हे महत्त्वाचे हार्मोन कमी वेळा रिलीज करतील, ज्यामुळे तणावाचा सामना करावा लागू शकतो. जर तुमचं लग्न झालं आहे आणि तुम्ही शारीरिक संबंध ठेवत नसाल तर याचा तुमच्या इम्युनिटी सिस्टमवर प्रभाव पडतो. जर तुमची इम्युनिटी मजबूत असेल तर तुम्ही अनेक आजारांपासून बचाव करू शकता. पण तुम्ही काही कारण नसताना शारीरिक संबंध ठेवत नसाल तर तुमची इम्युनिटी कमजोर होऊ शकते. काही रिसर्चमधून समोर आले आहे की जेव्हा लोक शारीरिक संबंध ठेवतात तेव्हा शरीरात इम्युनोग्लोबिन केमिकल वाढतं. याने आपलं शरीर अनेक रोगांपासून लढू शकतं. जर तुम्ही शारीरिक संबंध ठेवत नसाल तर याचा फरक तुमच्या त्वचेवरही दिसतो. तुम्ही ऐकलं असेल की शारीरिक संबंध ठेवल्याने त्वचा तजेलदार दिसते. शारीरिक संबंध ठेवल्याने शरीरात डोपामाइन हार्मोन रिलीज होतात आणि यानेच आपली त्वचा स्वच्छ आणि चमकदार होते. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.